शेतकरी मित्रांनो, काल म्हणजेच दहा मार्चला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन त्या ठिकाणी पार पडलं. यामध्ये राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफी, भावांतर योजना, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ, अनुदानात वाढीची अपेक्षा ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांना होती. मात्र सरकारने शेतकऱ्यांची पुरती त्या ठिकाणी निराशा केलेली आहे. मात्र सरकारने शेतीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा त्या ठिकाणी केलेल्या आहेत. या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकऱ्यांसाठी पहिली महत्त्वाची घोषणा ती म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी सत्तावीस जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य त्या ठिकाणी राबवणार. दुसरी जी काय घोषणा झालेली आहे, बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवीन योजना त्या ठिकाणी सुरू करण्यात येणार आहे. यापुढील तीन नंबरची जी काय घोषणा आहे ती म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर करणार. पहिल्या टप्प्यात जवळपास पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला फायदा होणार. यासाठी दोन वर्षासाठी पाचशे कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. चौथी जी काय घोषणा आहे ती बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात चार हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प त्या ठिकाणी राबवणार आहे. यानंतरची पाचवी जी काय घोषणा आहे ती मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच अश्वशक्तीपर्यंतच्या पंचेचाळीस लाख कृषी पंपांना मोफत वीज देण्याबाबतचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यानंतरची सहावी घोषणा जी काय आहे ती राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत दोन लाख तेरा हजार सहाशे पंचवीस लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या दोन वर्षासाठी दोनशे पंचावन्न कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी देणार आहे. आणि सातवी जी काय घोषणा आहे ती म्हणजे नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रियेचा आठ हजार दोनशे कोटी रुपयाच्या किमतीचा प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेण्यात येणार आहे. महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत कालवे वितरण प्रणालीतील स सुधारणेची सुमारे पाच हजार छत्तीस कोटी रुपये किमतीची कामे त्या ठिकाणी मंजूर. जलयुक्त शिवार अभियान दोन पॉईंट शून्य अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावांमध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी रुपये किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी कामे त्या ठिकाणी हाती घेण्यात आलेली आहेत. सोबतच त्या ठिकाणी गाळ गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना त्या ठिकाणी कायमस्वरूपी राबवण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावामध्ये त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. आणि बारावी घोषणा म्हणजे वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पास तत्वतः मान्यता, अंदाजित किंमत अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे सत्तेचाळीस कोटी रुपये, लाभक्षेत्र तीन लाख एकाहत्तर हजार दोनशे सत्याहत्तर हेक्टर. त्याचप्रमाणे तेरावा निर्णय म्हणजे नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार पाचशे सोळा हेक्टर क्षेत्राला सिंचनाचा लाभ. प्रकल्पाची अंदाजित किंमत जी काय आहे ती सात हजार पाचशे कोटी रुपये. त्यासोबतच दमणगंगा एकदरे गोदावरी या दोन हजार तीनशे कोटी रुपये किमतीच्या नदीजोड प्रकल्पामुळे तीन पॉईंट पंचावन्न टी एम सी पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सोबतच त्या ठिकाणी तापी पुनर्भरण हा एकोणीस हजार तीनशे कोटी रुपये किमतीचा सिंचन उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम विदर्भातील खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना त्याचा त्या ठिकाणी लाभ होणार आहे. यानंतर कोकणातील उल्हास आणि वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी गोदावरी खोऱ्यात वळवण्याचा प्रकल्प त्या ठिकाणी हाती घेण्यात आलेला आहे. मराठवाड्यातील सुमारे दोन लाख चाळीस हजार हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी हे पाणी त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. सोबतच सतरावा जी काही घोषणा आहे ती म्हणजे सांगली जिल्ह्यातील दोनशे मेगावॅट क्षमतेच्या म्हैसाळ उपसिंचन योजना एक एक हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पास त्या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. त्यासोबतच अडतीस उदंचन जलविद्युत प्रकल्पांसाठी सामंजस्य करार, दोन पॉईंट पंच्याण्णव लाख कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. यातून नव्वद हजार रोजगार निर्मिती होतील. आणि एकोणीसावी जी काही घोषणा आहे ती आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष दोन हजार पंचवीस व राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यास पुरेसा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यानंतर जी काय घोषणा ती म्हणजे एकवीसशे कोटी रुपये किमतीच्या माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प त्या ठिकाणी राबवणार. आणि एकविसावी जी काय घोषणा आहे त्याच्यामध्ये राज्य शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी Maharashtra agri business network magnet two point zero हा एकवीसशे कोटी रुपयांचा प्रकल्प त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येणार आहे.